रामराम शेतकरी मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये आज कांद्याच्या बाजारभावामध्ये आपल्याला थोडी सुधारणा दिसून आली, तर अहिल्यानगरमध्येही आज कांद्याच्या दरामध्ये थोडीशी सुधारणा ही दिसून आलेली आहे. मित्रांनो, आपण सकाळी जे काही कांद्याचे बाजारभाव पाहिले त्या मार्केटमध्ये कांद्याचे बाजारभाव आपल्याला कमी झालेले दिसून आले, तर या मार्केटमध्ये कांद्याचे बाजारभाव वाढलेले आहेत. तर नेमकी काय परिस्थिती सध्या कांदा मार्केटची आहे? काही ठिकाणी कांद्याचे भाव सुधारलेले आहेत, काही ठिकाणी कमी जास्त आपल्याला दिसून येत आहेत. काय सध्याची नेमकी आत्ताची परिस्थिती आहे? येणाऱ्या काळामध्ये कांद्याचे बाजारभाव बरे राहणार की कसे राहणार याविषयी सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे आणि मित्रांनो आपल्याला माझा बळीराजाला जोडून राहायचं आहे, कारण आपल्याला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अगदी विनामूल्य Majha Baliraja चॅनलवरती पाहावयास मिळत आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण पाहूयात नाशिक जिल्ह्यातील आजच्या महत्त्वाच्या कांदा मार्केटचे भाव. तर मित्रांनो, आज पिंपळगाव बसवंत येथे पाचशे एकवीस वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. एक हजार शंभर रुपयापासून दोन हजार सहाशे सत्तावीस रुपये क्विंटलपर्यंत साईजनुसार आज उन्हाळी कांदे पिंपळगाव बसवंत येथे विकले आहेत. तर सरासरी कांद्याचा भाव एक हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाला आहे. गोल्टी सातशे रुपयापासून एक हजार तीनशे एकावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकले आहे. तर सरासरी एक हजार पन्नास रुपये क्विंटलपर्यंत पिंपळगाव बसवंत येथे आज गोल्टीचे बाजारभाव निघाले आहेत. तर इकडे लासलगाव येथे पाचशे एकवीस वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. पाचशे रुपयापासून दोन हजार एकशे बावन्न रुपये क्विंटलपर्यंत साईजनुसार लासलगाव येथे कांदे विकले. सरासरी कांदे एक हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. विंचोर येथे चारशे पंच्याण्णव वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. पाचशे रुपयापासून एक हजार आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे एक हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. नेवाळ येथे एकशे बावन्न वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. पाचशे रुपयापासून एक हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे एक हजार चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मित्रांनो, या कांद्याच्या बाजारभावावरून आपल्या लक्षात आलं असेल की नाशिक जिल्ह्यामध्ये आज कांद्याच्या भावामध्ये थोडी सुधारणा आपल्याला दिसून आलेली आहे. तर नगर येथे आज त्रेपन्न हजार पाचशे एक्क्याण्णव गोण्यांची आवक आली होती. नंबर एक प्रतीचे कांदे एक हजार सहाशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे एक हजार दोनशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे सातशे ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर चार प्रतीचे कांदे तीनशे ते सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त पंचवीस कांदा गोण्यांना दोन हजार दोनशे रुपये क्विंटलला बाजारभाव मिळाला. तर तीस कांदा गोण्यांना दोन हजार शंभर रुपये क्विंटलला बाजारभाव मिळाला. मध्यम प्रतीच्या कांद्याचा भाव एक हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत आज नगर येथे निघाला. तर मित्रांनो, नगर येथे जे मध्यम प्रतीच्या कांद्याचे भाव आहेत ते आज परत एकदा थोडे सुधारलेले आपल्याला मागील बाजाराच्या तुलनेमध्ये दिसून येत आहेत. तर आपण सकाळी जे काही मार्केट पाहिले त्यामध्ये पुणे गुलटेकडी आहे, सोलापूर आहे, बेंगलोर आहे, हैदराबाद आहे, इंदोर मंडी आहे. मित्रांनो, या मार्केटमध्ये आज कांद्याचे भाव थोडेसे आपल्याला कमी झालेले दिसून आले. तर मित्रांनो, तिथे आवक थोडी जास्त होती आणि आवकेच्या नावाखाली सध्या कांद्याचे बाजारभाव व्यापारी काही ठिकाणी कमी काढत आहेत आणि जिथे का आवक कमी आहे तिथे कांद्याचे बाजारभाव थोडेसे बरे आपल्याला दिसून येत आहेत. आणि एकूणच नवीन कांद्याचं जे काही नुकसान पावसामुळे सध्या होत आहे मित्रांनो, या नवीन कांद्याच्या नुकसानीमुळे नवीन कांदा जास्त प्रमाणामध्ये सध्या बाजारपेठेमध्ये लवकर उपलब्ध होईल असं वाटत नाही. आणि मग जो काही मध मधला जो पिरियड आहे त्या पिरियडमध्ये जुन्या उन्हाळी कांद्याचेच बाजारभाव चांगले आपल्याला नक्कीच दिसून येणार आहेत. त्यामुळे सध्या तरी जुन्या उन्हाळी कांद्याचे दिवस आहेत असं म्हटलं तरी चालेल, कारण आपण पाहत आहोत की रोजच पाऊस हा बरसत आहे, नवीन कांद्याचं नुकसान त्यामुळे होत आहे. आणि नगरचीच परिस्थिती पाहिली तर आज नगर मार्केटमध्ये नवीन कांदा आज भरपूर प्रमाणात आलेला असता, परंतु तो अजून आलेला नाही, नाशिक जिल्ह्यामध्ये आलेला नाही. म्हणजेच महाराष्ट्रामध्ये अजून नवीन कांदा हा पावसामुळे नुकसान झालेला आहे, तो बाजारपेठेमध्ये उतरलेला नाही आणि तो जास्त प्रमाणामध्ये येऊस्तोवर जुन्या उन्हाळी कांदाच आपल्याला बाजारपेठेमध्ये पाहावयास मिळणार आहे. त्यामुळे उन्हाळी कांद्याचे भाव नक्कीच येणाऱ्या काळामध्ये चांगले असणार आहेत अशी परिस्थिती सध्या तरी निर्माण झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.